हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत शेवग्याची शेंग. बघा, मी इथं चिरून स्वच्छ धुवून शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण नमक टाकून थोडीफार शिजवून घेऊया. चला तर मग ह्या नॉर्मली शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत, तर मसाले पाहून घेऊया. बघा, बारीक केलेला खोबरा, लसूण, कोथिंबीर, टमॅटो आणि कांदा. तर सर्वात पहिले आपण खोबरं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर. तर पाहू शकता हे आपलं वाटण बारीक झालेलं आहे. तर चला मग याच भांड्यामध्ये कांद्याची प्युरी करून घेऊया. तर बघा, कांदा पण बारीक झाला आहे. आता टमॅटोची प्युरी करून घेऊया. टमॅटो खूप बारीक करून घ्यायचा आहे, कारण याच्यामुळे आपली भाजी घटसर होईल. चला तर मग टमॅटो पाहून घेऊया. बघा, टमॅटो पण एकदम बारीक झालेला आहे. तर चला आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. चला तर एका कढईमध्ये दोन चमचे तेल ओतलेलं आहे. याच्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेऊया. यानंतर खोबरे, लसूण, कोथिंबीर बारीक केलेलं चांगलं फ्राय करून घेऊया तेलामध्ये, खमंग वास सुटेपर्यंत. तर बघा, हे चांगलं फ्राय झालेलं आहे. तर याच्यामध्ये कांदा बारीक केलेला टाकून घेऊया. कांदा पण चांगला फ्राय झाला पाहिजे. एक दोन मिनटं हा मसाला झाकून ठेवूया. तर बघा, दोन मिनटं झालेले आहेत. तर टमॅटोचे प्युरे टाकून घेऊया. हे पण एकदम तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्या. आणखी दोन मिनटं मसाला फ्राय होण्यासाठी झाकून ठेवूया. बघा, आपले नेहमीचेच मसाले, काळे तिखट, नमक, हळद, धना पावडर आणि मिरची पावडर. तर चला मग बघूया आपला मसाला. मसाला चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले टाकून घेऊया.
आणि चांगलं मिक्स करून झाकून ठेवूया. तर बघा, या भाजीमध्ये शेंगदाणे कूट न टाकता आपण एक चमचा बेसन पीठ टाकणार आहोत. चला तर मग या मसाल्यामध्ये बेसन ॲड करून घेऊया. तर बघा, तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की शेवग्याची शेंग ट्राय करा, खूप छान होईल. आता आपण शिजवलेली शेवग्याची शेंग टाकून घेऊया. आणि एक दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवरती झाकून ठेवूया. बघा, भाजीला उकळी आलेली आहे, तर बारीक गॅस करून पाच मिनटं ठेवून देऊया. तर पाहू शकता, आपले मसाला शेवग्याची शेंग तयार आहे. आवडले असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.